भारत सरकारने सैन्यांनी जे काम केलं त्या सर्व सैन्यांना, मग नौसेना असेल, वायुसेना असेल, सैनिक असतील, सर्व प्रकारचे जवान यांना आम्ही सॅल्यूट करतो, पुन्हा पुन्हा सॅल्यूट करतो. आणि ही रॅली ही तिरंगा रॅली आहे आणि संपूर्ण भारतभर प्रत्येक राज्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात तालुक्यात ही सगळी रॅली चालू आहे आणि हे सगळं आम्ही जवानांसाठी करत आहोत.
सैन्य दलाचा विजय तिरंगा यात्रेच्या निमित्ताने आपण साजरा करतोय आणि सैन्य दलाच्या संपूर्ण पाठीमागे भारतीय जनता आहे हे प्रत्येक गावागावातून, शहरातून तिरंगा यात्रेच्या निमित्ताने दाखवून दिलेलं आहे. आजची तिरंगा यात्रा याचप्रमाणे कुडाळमध्ये संपन्न झाली.
सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे की भारत मातेची सगळी लेकरं आता जागृत झालेली आहेत आणि या सैनिकांनी जे काही केलं आहे, जो काही आमचा सन्मान जगामध्ये दाखवून दिला आहे, त्या त्यासाठी पुन्हा एकदा मी स- त्रिवार अ, वंदन करते त्यांना आणि असंच त्यांच्या पाठीशी आहोत आणि याच्या माध्यमातून त्यांच्या कुटुंबियांनाही आपल्या लेकरांचा अभिमान वाटावा म्हणून त्यांच्याही दुःखात कधी कुठे काही वाईट घटना घडली असेल तर त्या सगळ्यांच्या आम्ही सोबत आहोत ही त्यांना जाणीव व्हावी म्हणून देशभरात ही तिरंगी रॅली काढ-, काढली जात आहे आणि आम्ही या कुडाळमधील तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालो आहोत. धन्यवाद.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए T V one India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।